विलास पंडित मेहेकरीकर प्रस्तुत करीत आहेत ठसकेबाज वेब सिरीज पंचवीस टक्के पुढारी शंभर टक्के उधारी.
जांबू, शाळेत जायचं ना बाई?
हा. हा.
आवर ना मग लवकर.
आवडते, पुस्तक भरते.
हा,
पुस्तक भरता, पुस्तक शाळेत भेटणार नाहीत का? आज भेटतात ना?
हा.
हा, मग जा मग, वया बिया सगळं घेऊन जा लवकर. ए आवर ना, तुला खूप नाव जायचंय ना.
आता आवर ना, घरातलं काम काय तो माझा बाप करणार आहे का येऊन? तुम्ही तर बसले सकाळपासून असे बघायसारखे पांढरे पट कपडे घालून त्या मोबाईल मध्ये मुंडकं घालून.
अरे उठते बारा वाजता, मग आवरण कवा? त्या कुपनावर शंभर लोकांचे नंबर लागले, तुला कवा भेटेल रे दहा वाजता?
मी तुम्हाला लय वेळ सांगितलेला आहे,
काय सांगितले मला लय वेळेस.
मी बारा वाजेपर्यंत झोपल नाही तर एक वाजेपर्यंत झोपल. तुम्हाला काय करायचंय? तुम्ही माझी उठून बसता पाच वाजल्यापासून, तो कोंबडा कसा बाग देतो, को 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 करत तसं उठना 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 उठना. ला म्हणलं उठवता माझ्या माग सुखाची झोप घेऊ देत नाही.
अरे काय तुला झोप घेऊ द्यायची, सुखातला जीव. अरे माझ्या नशिबात पडले तर सगळे हे झाले ना, आरामात दिवस चालले तोय. काय काम करते रे तू?
काय काय तुमच्या नशिबात पडू काय, तुमचं काय नाही झालं, माझं नुकसान सारं पडला असं माझ्या नशिबात.
काय नुकसान झालं तोय? हा, चौथी वर शिकली का नाही थोबाड फोडी पाडला आणि बिडला म्हणशील तर.
हम्म.
पोरीला शाळेत जायचंय.
हा, शाळेत जायचं तिला, शाळेत जाऊन दिवे लावणार आहे ती.
ए काय दिवे लागणार माझ्या नातीला अशी म्हणते का ती कलेक्टर बनणार आहे, तो वाणी काय चौथी शिकणारी मला सांगती.
हा, अहो तुम्ही माझ्या नशिबात नसते पडले ना, मी लई शिकले असते आणि चांगला एखादा आहे ना कलेक्टर, चांगला चांगला कलेक्टर पडला असता माझ्या नशिबात, सुखाने राहिले असते, चांगले राज केला असता, राणी म्हणून राहिले असते.
अरे काय कुकुळे, माया नशिबात, मायाच नशिबात तू पडलीस. हा कलेक्टर थोबाड पडतोय कलेक्टराचे. ग बस, माया पोरी नातीचा पाहिला देव शाळेचा किरकिर नको घालू, वाजील मग. हे पोरी चल सांगा आपलं हिचं काय बारा महिने तेच.
हम्म. नशिबात पडला माझ्या.
हा? आवर खूप ना उलट इथं नको टाइमपास करीत बसू.
हम्म, स्वप्नारोला जाते ना, लावते ते चार घंटे नंबर. आता झाड नाही झुड नाही काही नाही, असं लगेच निघायचं. स्वतःच काय घालायचे बघायसारखे पांढरे कपडे आणि निघायचं लगेच. मरू दे.
मुलांनो, आज तुम्हाला वह्या पुस्तकं नवीन वाटप होणार आहेत. तुम्ही खुश आहात ना? सर्व आलेले आहेत का? कोण आलेलं नाही? तन्वी, स्वरा आणा बरं तिला.
तुला मॅडमनी बोल वाटप पुस्तक घेणार आहे. मला नाही.
नाही, सोडा मला, सोडा, सोड सोड.
स्वरा, तन्वी, एंजल, आदित्य, ओंकार.
आता धरा ना बाई.
तीन महिन्याचं कुपन कुपन भेटलंय, लय भारी काम केलं रे बाबा.
हा मग मी सगळे काम चांगलेच करते.
अरे चल ना, हात लाव ना, काही एक्स्ट्रा टाकू.
हा हात लावून मग टाका ना, धरा
आणलंच तीन महिन्याचं कुपन, लय उपकार केला माय हो.
उचला. बजरंग बली की जय.
अरे अरे चारा आहे महिनी.
टाका. हा हा का म्हणलं का लय गोड बोलत आता शहाणे.
अगे तो ह्या जीवाचा सगळा संसार आहे.
हा माझ्या जीवावर आहेच. घ्या ती गोणी बदल तिथे, ही धरा आता.
एवढं काम केलंस तू आयुष्यात, फक्त काय नाही केलं.
आता तीन महिने कुपन मिळणार नाही.
हा तेवढं तीन महिन्याचं केलं बुवा, तेवढं खायचं बाई.
हा तीन महिन्याच तीन महिन्याचं एक खट्टे काम झालंय.
हा बरं झालं ना,
हा ते बी गोड बोलून घेतले.
जेवायचे बारा वाजल्यात.
हा म्हणजे आता पडू दे तिकडेच. आता जेवायची बी आहे का तुमची?
अरे चल ना, अय अरे वाढ तुझी जेवायला आधी.
उचला ना मग तिकडे. अय बाई स्वयंपाक करायचा आहे अजून.
चल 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 वाढ बाबा, नको चल.
आता बाई शिळी भाकरी आहे, भुगा करून देऊ का? खाती शिळ्या भाकरीचा भुगा. मूर्ती बाई तिकडे मी दमले ते कुपन तिथे नंबर लावले चार घंटे. भाऊ दादा करून आणले कस तरी मध्येच. वाडा वाडा.
वाढतोय ना.
हा
काय
नाना, मला मॅडमनी माझी पुस्तकं नाही दिली.
हा वया पुस्तक नाही दिले, मला माहीतच होत.
नाही दिले? अय तुला जरा ऐकून घे ना,
बसा ही होती का ठिकाणावर विचारायला?
होते मी ठिकाण्यावर.
अगो बया याला जोरात बोलली होते मी ठिकाणावर, मग वया कस काय नाही मिळाल्या?
तू ऐकून घेते का? ते लेकरू चार पोरांना सगळ्यांना वया पुस्तक वाटले तर हिला नाही वाटले, आणि तू वरून नाही राहतीला म्हणते वा तू होते का ठिकाणी? तुला माहित होती का? तू गेलती का तिच्या संग?
अहो मला माहिती नाही कशी आहे.
काय कशी तुम्हाला काय?
बसले असं तिकडे तिकडे खेळत बसले असन.
ए अरे तू गप, माझ्या नातीला नाव ठेवती का? खेळत बसली असं.
तुम्ही ना तिला आहे ना लय पास सोडू नका, तिला डोक्यावर बसून ठेवलंय तुम्ही.
काय डोक्यापासून ठेवलंय?
नाही नाही, साऱ्या पोरांना वह्या पुस्तक मिळाले, मग हिला का नाही मिळाले?
मग मी बघतो त्या मॅडम कड कस काय नाही वाटले, तिच्या काय घरचा होता काय?
आता बघा. हा
माझ्या नातीला वया पुस्तक नाही वाटले, तू लागली शाहजोकाने सांगायला, शाहजोकाचा जाऊन तू शिकली का शाळा? माझ्या नातीला लागत सांगायला. चल रे बघू धर.
हा जा आता जा मॅडमला भांडत बसा.
हा दप्तर भरूनच माझ्या पुस्तक आणतो मॅडमला भांडी. तुला काय करायची? तू तुझं काम कर.
हम्म आले बाय आले बाया, त्या मॅडमला सांगू राहिले मॅडमच्या घरचं आहे का? म्हणजे आपले नात नाही ठिकाणावर, ते गेलं कोणीकडं आणि लोकांना नाव ठेवायचं.
नाना, मला मॅडमनी माझी पुस्तकं दिली नाही.
नाही दिलं ना, बघतो बघतो मी विचार मॅडम. चल
मला मॅडमने वह्या पुस्तकं दिले नाही.
काय राणा कुठं झाले? अरे जांबूला आहे ना मॅडमने वया पुस्तकं नाही दिले, शाळेत निघलोय.
होय जांभू,
नाही दिले मला वह्या.
नाही दिले? चला राणा मॅडम कडे जाऊ आपण. चल चला, जांबूला वया पुस्तकं नाही दिले म्हणजे.
चला, मुलांना पुस्तक वाटले आज. अर्धा तास उशीर झाला.
हो मॅडम, तुम्ही सगळ्यांना सगळ्यांना पुस्तकं वाटले शाळेत, माझ्या नातीला का नाही वाटले तुम्ही पुस्तकं? हा सरकारचे की महिना, हा सरकार गोरगरिबाला पुस्तकं देत आहे, सगळं देत आहे, तुमच्या वाट्यावर जीव आहे, जीव येतो आहे ना. हा
अहो, तिला मी बोलवलं होतं, ती बाहेर होती.
काय बोलवलं होतं बाहेर होती, माझ्या नातीला वया पुस्तकं नाही देत होय तुम्ही, नका देऊ. हा मी बघतो मग.
सोमवारी तिला मी पुस्तकं देणारच होती.
काय सोमवारी देणार होते म्हणजे माझ्या नातीला सोडायचं, सगळ्यांना वाटायचं. तिने काय केलं तुमचं?
अहो, मी मुलांना पाठवलं होतं तिच्याकडे.
म्हणजे शाळेत पन्नास पोरांना पुस्तकं वाटलं तर माझ्या नातीला नाही वाटलं होय? हा
हा, काय आरडाओरडा चाललाय ते शाळेत? कसला गोंधळ चालू आहे? अरे काय नाना, कसला गोंधळ चाललाय? हो नाना, काय गोंधळ चालू आहे ते शाळेमध्ये?
अहो आमच्या माझ्या नातीला अध्यक्ष साहेब वया पुस्तकं नाही दिले मॅडमनी, सगळ्या पोरांना वाटलेत,
काय भानगड मॅडम?
अहो सर, मी सर्व मुलांना वाटले आणि ही मुलगी बाहेर होती उभा. तिला अ, आवाज दिला होता मी, ती आली नाही. नंतर मी दोन मुलांना पण पाठवलं.
अहो तुम्ही अगोदर चौकशी करायची. शासनाची मोहीम आहे की सर्व मुलांना वय वर्ष आठवीपर्यंत, पहिली ते आठवीपर्यंत मोफत पाठ्यपुस्तके. शासन सगळ्या गोरगरिबांच्या मुलांची पुस्तकाची सोय करते.
मग माझ्या नातीला नाही दिले मॅडम सर,
आणि पहिल्या दिवशी शासनाने पहिल्या दिवशी मोफत पुस्तकं मुलांच्या हातामध्ये पहिल्या दिवशी दिलेले आहेत. मग आपण अगोदर शहानिशा केली नाही आपण, आणि विनाकारण शाळेत येऊन गोंधळ घालता. मुलींना विचारलं, मुलीच्या तुम्ही कसं जाता? तुम्ही अगोदर शाळेत येऊन चौकशी केली का?
तिला पुस्तकच नाही दिले सर.
शाळेत यायच्या अगोदर अगोदर आपण शिक्षकाशी येऊन चौकशी केली पाहिजे, मुख्याध्यापकाशी चौकशी केली पाहिजे. विनाकारण येऊन आपण गोंधळ घालता, मुलाचं ऐकता काही बी, असं नाही चालत.
आणि सोमवारी मी सोमवारी मी देणारच होते तिला.
पहा, सगळी त्यांनी जे मुलं राहिले त्यांसाठी सुद्धा सोय केली होती, पण आपण पालक आपण विचारत नाही आणि विनाकारण येऊन आपण शाळेमध्ये येऊन गोंधळ घालता, त्याच्यामुळे बाकीच्या मुलावर परिणाम होतो. असं करायला नाही पाहिजे. आपण सुज्ञ पालक आहात, ते यापुढे आपण लक्ष ठेवलं पाहिजे नाना. आपण गावातल्या मुलांना पुस्तकं देण्यासाठी एवढी शासनाने सोय केलेली, आणि आपण या गोष्टी आपण सगळ्यांनी मुलांना आपण पुस्तकं पहिल्या दिवशी सगळे पुस्तकं देणे सोय केली.
आहे ना, आहे ना. म्हणजे तुम्ही आमच्या नावं टिपून घेतले होते.
मी. हो.
मॅडम सॉरी, मी तुम्हाला आहे ना बोललो, परत असं माझ्याकडून होणार नाही.
नाही नाही
आणि मी बी तिचं ऐकलं.
आणि
अध्यक्ष साहेब चुकलं माझ्याकडून, परत असं होणार नाही.
आपण समजदारपणाने घेतलं पाहिजे. शाळा ही आपली आहे, सगळ्याची शाळा. आणि या सूर्याचं काय काम याला, याला काय आणलं याला, अशा असे लोक आणून शाळेचं उलट आपण या पावित्र्याचा आपण भंग करतो आपण.
आहे ना, आहे ना. आज आहे ना अध्यक्ष साहेब आमच्या
त्यामुळे आपण सूर्या इथून पुढे लक्ष ठेवायचं, शाळेत येताना व्यवस्थित यायचं. समज नाही नाही नाना, तुम्ही इथून पुढे माणसं आणताना लक्षात ठेवा जरा.
नानांनी आणलं होतं मला. नाही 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 अध्यक्ष साहेब खऱ्याने चुकी झाली माझ्याकडून त्यात.
आणि ही सोय मोफत पाठ्यपुस्तकं ही सगळ्या करता येतं.
आहे ना, आहे ना, आहे ना.
आणि मुलांचं ऐकून आपण कोणत्याही प्रकारे शाळेमध्ये आपण तक्रार करणं योग्य नाही आहे. कोणती गोष्ट समजून घ्या, आपण पालक या नात्याने मुलांच्या याच्यावर जाऊ नका आणि शिक्षकाशी संबंध ठेवून ते सगळं आपल्याला सांगतील.
हा ना अध्यक्ष साहेब माझ्याकडून चुकीच झाली.
हां,
मॅडमनी नावं पण घेतले होते, ते म्हणले आम्ही नावं राहिलेल्या मुलांचे घेतले होते आणि सोमवारी वाटणार आहे, पण मी काही चौकशी नाही करता या मुलीचं ऐकलं.
आपण आपण आपला गैरसमज होतो आणि आपण शिक्षकाला आपण दोष देतो.
हा ना सर, नाही अध्यक्ष साहेब चुकलं माझ्याकडून.
याच्यामध्ये शिक्षकाचा काही दोष नाही आहे. शिक्षक त्यांच्या नियमानुसार पहिल्या दिवशी पुस्तकं वाटायला तयार होते.
आहे ना,
आपल्या मुलीची चूक असल्यामुळे आपल्याला ही त्या ठिकाणी आपली गैरसोय झाली.
आहे ना, आहे ना.
त्यामुळे लक्षात ठेवा.
आमच्या तर मुलीची चूक, परत असं नाही होणार अध्यक्ष साहेब.
आणि तू सुद्धा
मॅडम तुम्हाला बी काही बोललो असलो तर सॉरी.
नाही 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 काही नाही.
अशा अवस्थेत शाळेमध्ये यायचं नाही, शाळेचं पावित्र्य भंग करायचं नाही. लक्षात आलं?
ए सूर्या चल चल जा जा सर, या सर अध्यक्ष साहेब येतो. हा ए चल. शाळेत वह्या पुस्तक वाटली तर इकडे तिकडे खेळती, आता वह्या पुस्तक नाही वाटली, नाही नाव खराब करते. वह्या पुस्तक वाटलं इकडे तिकडे काय करते? नमस्कार मंडळी, विलास पंडित मेहेकरीकर पंचवीस टक्के पुढारी शंभर टक्के उधारी पाहत राहा आणि चॅनलला
लाईक करा.
शेअर करा.
घंटा दाबायला विसरू नका. नमस्कार.